ताप शिकडत करा.
कर आ कर आ कर आ कर, डोकं तापले.
बाळा, मग सुई टोचवा लागत नाही ग.
तोच नाही कर कर, आ करा आ करा आ करा, शांत आ आ करा आ करा हा आ कर.
मोठा करायचा, मोठा. असं तसं नाही.
मग बघा बघा, टाकून द्यायचं काम आहे मला.
काय होतंय?
हा
काय होत?
हा
काय काय होतंय?
सांगा तर काय होतं काय मला सांग.
हा, का रडायला लागली सांग की.
चल. हा का टिकून दिलं हे काही भाजी आहे का?
मी खाऊ घालते बरं तुमचं तुम्ही.
असल्या भाजी असतात का हे?
आदिशाला तरा शिशिरा दे निकी मेरका. रडायला लागली आज पिऊ आमची.
गपचिप
मी खाऊ घालू पिवा?
गपचिप कर, रड नको.
पिवा, मी खाऊ घालू का? हा, आपल्याला बुर जायचंय, जेवायचं लवकर. कभी आली म्हणून कबीकडे जाऊ आपण.
कधी आली नाही, कधीकडे जायचं आपल्याला.
हा, भेटायला जाऊ तिला. हो, जेव.
गप, रड नको. रडलं की डोकं दुखत असते, रड नको.
इडली सांबार खायची का मग बाहेरचं?
बरं तेवढं तरी गिळून टाक, मग टाक तेवढं गिळून.
अर्धीच याच्यात कसंच भाकर खाल्ली नाही अगं. हा, नुसतं तोंड चालायचं. तुम्ही जेवा आणि तुमची तुम्ही जावा, मी खाऊ घालते तिला. आ आओ, बाकी सगळं पाजते तिला मी, औषधं बिवषधं सगळं.
पाणी पी.
हा, तुला नाही, मला ग, पप्पाला पाजते औषध मी. कशी शांत होती. मोबाईल घे, मोबाईल बघायला दिला की म्हणजे आजार जात आहे का पळून?
गप गप. बघ
हा ना, बघा. पिवडे पिवडे, आज हाय कर ना, गुड मॉर्निंग बोलावं. पिवा आय पिवा माझी बाय आज बोलत नाही.
गप ग, ते तिला झाले.
मोबाईल बघायचं सोडत नाही की तिची तिला झालं असलं तरी. कशी बघत तिकडं.
ते ते टावेल कुठे? ते टावेल दे वरचं, ते 100.
शेंबड पुसू शेंबडे. कोणीकडे कपाटाकडे झोपली वय जाऊन एवढ्या कोपऱ्याला? जसेल कपाटाच्या खाली. आ दाखव, शेंबड पुसूया आपण तुझा. शिकर. अच्छा, गरम लागतंय ग. पहिल्यासारखं झालं तर भीती वाटते बाय मला अजून.
ते स्वेटर घाल तिला.
स्वेटर कशाला गरम होत आहे तिला आधी.
होते घाम आलेलं चांगलं असतंय.
नग स्वेटर. गव्हाचं पीठ बी नाही आणलं, चपाती बिपाती केली असती खायला तिला. वरण भात करावा लागेल मग खायला.
उपीट करून दे तुला.
उपीट करून देऊ? बर, उपीट करू का पिवा? उपीट करू खायला? मग काय करायचं आता? भाजी भाकर आहे खावी.
खाऊ वाटत नसतंय.
शाबू करू का मग? शाबू तर पित्त होतंय. हा.
आ आ कर, हा आ कर, आ कर,
अरे मी याला तापशा किंदा किंदा केडपे तापशिकडीत करा.
हा आ कर, आ कर, आ कर, आ कर.
बाळा, मग सुई टोचवा लागत नाही ग.
डोकं तापले, डोकं गरम झाले. मग मी मांडीवर घेत असतो, तुला माहिती आहे. मग हात पाय धरीत असतो बघ मी.
थांब, सुपली आणते आता.
हा करा, रडायचं नसतं.
थांब यार, सुपली आहेत किचन.
हा आ आ ओ, असं नाही करायचं. चल मांडीवर मग.
आता पण झाला असता अगं पिवडे, पहिलं पेत होतीस अगं तू.
केस आहेत बघ सगळी त्याला.
उलटी करायची आपल्याला.
केस केस नाही
गेली.
आपल्याला आणखी तिकडे फिरायला जायचं. हा कर.
फिरायला जायची म्हणलीस की तू तर पप्पा संग कामावर. आता जायचंय ना मग?
हा हा हा, औषध पिऊन जायचं.
पी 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 तेवढं माझं शान बाळ आहे की.
हा करा, आ कर, आ आ कर.
आ
मोठा हात खाली की तू.
साधा कोईत कादरा बुक बुक तापस का कोण
असं प्यायचं असतं का?
ए.
पी. हा, करू दे, करू दे.
काय आता तू?
अरे मला उशीर झालाय ग जायचा, फोन येते आता. मी नसल्यावर परत ती ले मारीन तुला.
तुला माहिती मी काय करते ती. हा?
ती मी नसल्यावर तुला माहित आहे ना ती कशी मारते ती. त्यामुळे गपचीप पिऊन टाक, मी हाय तोपर्यंत गपचीप झोपून जायचं. हा, मग मी जाऊ का बाहेर? जाऊ का निघून? तुझं तू औषध पाज, हं? मी जातो मग मी जाऊ का आता?
बसते मी.
हा,
चल चल.
ती मांडीवर घेऊन पाजते मग माहित आहे ना, ती मांडीवर घे.
पी की आतापर्यंत पिली असती.
तूच नको करा करा आ करा, आ करा, शांत.
मोठा करायचा मोठा. असं तसं नाही.
आ आ करा, आ करा, हा आ कर मग. हा हा आ असं कर, तसं नाही करायचं.
रोप
आ हात मी फटका देईन आता.
पिवडे.
हा, आ कर, आ कर, तुझ्या हातात नग. आ कर, आ आ आ हा.
आ पाणी प्यायचं लगेच.
पिऊन टाक.
पाणी पिऊन टाक. झालं झालं.
बघ बरं.
आता नाही, शांत हो आता, शांत शांत
बस आता.
काय बास, हे तसंच आहे एवढीस.
शांत शांत हो आता, थांबा. शांत होत, काय नाही होत, गोड आहे औषध.
गोड आहे हे काय कडू आहे का?
मी तुला पिऊन दाखवलं ना, काय नाही होत.
बस आता, बस बस आता.
शांत राहतो, शांत शांत. शांती धर, शांती धर.
टाक आता त्यात औषध टाक.
हाय फ्रेंड, औषध पाजतोय आम्ही. ताप आली तिला एकाएकीत, पण काय औषधच प्यायना झाली.
तर टाकून देईन औषध, टाकून देईन सगळं.
टाकून दिल म्हणते औषध.
मला पप्पी दे गोड.
मला
गरम गरम पप्पी गरम.
चला गरम आहे. पांघरून घातलं नव्हतं तिला रात्री तुम्ही.
गप पांघरून.
मग काय मी बघितलं रात्री. अंग पुसून गेलं थोड्या आहे ना, गार पाणी
नाही पास करा, पास करा,
P P P P. मग माझ्या मैत्रिणी सगळ्या बघणार आहेत तुला, तू औषध पिते का नाही. हे पिवा म्हण ना, हे तुम्ही कसे आहात म्हण ना, रोज म्हणतेस ना, म्हण ना आज.
पास करा.
खूप नको म्हण ना आज, म्हण ना, म्हण की आज, म्हण की, म्हण की.
पासात टाकून
मी पण तुझ्या एवढी गोरी पान दिसते, तुझ्या एवढी आज.
टाकून देतात, सोडून देईन.
केवढ्याला आणली बाटली?
78 रुपयाला का निवान आहे का ताप?
एवढंच बस.
चांगली नाही
नको, नाही, नाही,
आता सारखं, आता आता मोठा केलता की तो कसा असं असं करायचं.
आता सारखं की आकार आकार मोठा. हा आ आ आ
हा झालं, लय हुशार आहे आमची. झालं झालं, पिऊ टाक, पिऊ टाक. पाणी पी.
झालं. आता कशाला पाजतोय आम्ही? झालं बघ बरं, असं पिऊन टाकायचं असतं.
शांत राहा आता, शांत राहा आता, उलटी होत नाही. पाणी पिऊन टाक, पिऊन टाक पाणी, पाणी पिऊन टाक.
झालं. हा पिऊन टाक, पिऊन टाक पटके. हा झालं आता.
थोडस गोड आहे ग, आंब्यापासून औषध बनवले असतं, आंब्यात ज्यूस पिते ना, उन्हाळ्यात चालू होतंय.
हा आता कशाला आम्ही मारतोय हे ते. हा झालं, आता झोप.
मला नाही झोपायचं.
थांबा थोडं होऊ दे.
आणखीन एक टोपण पाजायचं का मग?
नका.
झोप झोप.
पिले पिले औषध.
हे धुवून टाक, धुवून टाक हे. हा सगळं तसं नाही करायचं.
तसं कर नको, सगळं बाहेर येईल की.
तिथं पायरीवर जाऊन बस, गार होईल गार मस्त. 2 मिनिट, 2 मिनिट. कूलर चालू करू का थोडं?
नको
चिकट झालंय बघ, इथं पाणी पुस ग. दे इकडे पाणी दे.
तू तसं करू नको, तू शांत राहा, नाही होत उलटी, उग मनाने जाणती.
तसं करू नको,
पाणी प्यायचं.
झोपायचं आता, झोपा आता. म्हणून तर तो काळजी घे, ही फास्ट फूड बाहेरचं खातीस ना, काय काय खाती, इडली सांबर, चॉकलेट खायला जाती.
सगळंच खाते. काल चॉकलेट आणले होता काय?
हा पप्प्याच्या घरनं पैसे आणलं होतं जाऊन तिनं.
हा
पप्पे म्हणला 2 रुपये माझ्या घरनं आणलं, कशाला गेली म्हणला दुकानाला चॉकलेट खायला. हा आणि वरनं मला भांडती म्हणला अजून ती, तू भांडती म्हणे त्याला लय, असं म्हणत होता. होय
भांडू नको बघ, ती मारीन बिरीन तुला
भांडते काय, भांडतेस काय त्याला?
येडायती.
लय का थोडं. इकडं बघू, चिकट कुठं लागले का?
आज लय छान दिसायला लागलीस ग पिव तू.
दिसू दे म्हणावा, तुला काय करायचं म्हणा.
दिष्ट विष्ट लागली काय कोणाची मग?
मग काय तर असंच झालं.
हा लय छान दिसायला लागली, गोरी पान आहे आणि फुलासारखी छान.
वरी बघ,
काल मारलं होतं त्या दिवशी नाही त्याला.
थांब, इकडं बघ, इकडं बघ, चिकट लागले तसंच औषध.
आणखीन कुठं सांडलं?
कुठं नाही सांगणार आता, बाद झाला आता. दुपारी आता प्यायचं औषध. 4 टाइम तरी पाजावं लागेल, मग ताप निवल दिवसात ना. 4 वेळेस पाजलं की मग निवल ताप आहे ना.
टोपाने ते धुवून ह्याला लाव.
धुतलं टोपान.
जाऊ का आता मी?
नाही जायचं.
आता एवढं वेळ जा म्हणलीस की मला तू.
नाही जायचं.
तेव्हा औषध पाजता म्हणून जा म्हणत होते.
मग मम्मी आहे की आता, मम्मी आहे. मला कामावर जायचंय बाळा.
नाही जायचं.
का? का नाही जायचं?
अजून एकदा औषध पिणार ना? अजून एकदा औषध प्यायचं, अजून एकदा पाजावं लागेल.